राज्य सरकार विभिन्न कल्याणकारी योजनाओं के माध्यम से आम आदमी के जीवन में बदलाव लाने का काम कर रही है। उप मुख्यमंत्री और संरक्षक मंत्री देवेंद्र फडणवीस ने कहा कि राज्य में अड़तीस लाख से अधिक श्रमिकों को पंजीकृत किया गया है और निर्माण श्रमिक बोर्ड व विभिन्न योजनाओं के माध्यम से सामाजिक सुरक्षा प्रदान की गई है। उन्होंने श्रमिकों को सुरक्षा कार्ड, स्वास्थ्य एवं सुरक्षा किट वितरित किए। उप मुख्यमंत्री फडणवीस के साथ कर्मकार मंडल के पूर्व अध्यक्ष ओम प्रकाश उर्फ मुन्ना यादव, पूर्व महापौर संदीप जोशी, नगर कार्यवाहिका सोनाली कडू समेत अन्य लोग उपस्थित थे। उप मुख्यमंत्री फडणवीस ने कहा कि निर्माण श्रमिक बोर्ड के माध्यम से श्रमिकों को पंजीकृत करके विभिन्न सरकारी योजनाओं के माध्यम से उन्हें सामाजिक सुरक्षा प्रदान की जा रही है। निर्माण श्रमिकों के बच्चों को प्राथमिक से स्नातक तक निःशुल्क शिक्षा प्रदान की जाती है। साथ ही प्रतिष्ठित शिक्षण संस्थानों में प्रवेश पाने वाले बच्चों के लिए शिक्षा शुल्क माफ कर दिया गया है। इन श्रमिकों के परिवार को पांच लाख तक का निःशुल्क इलाज उपलब्ध कराया जा रहा है। अटल आवास योजना और प्रधानमंत्री आवास योजना के माध्यम से बेघर श्रमिकों को चार लाख रुपए की वित्तीय सहायता के साथ उनके वाजिब घर दिए गए हैं। उन्होंने कहा कि श्रमिकों के बच्चों को कौशल प्रशिक्षण के माध्यम से कौशल आधारित शिक्षा दी जा रही है। निर्माण श्रमिकों को आज सुरक्षा कार्ड दिया गया है और इसके माध्यम से श्रमिकों के परिवार को स्वास्थ्य, शिक्षा, आवास आदि बारह सेवाएं प्रदान की जाएंगी। राज्य सरकार ने आम लोगों के लिए विभिन्न कल्याणकारी योजनाएं शुरू की हैं। मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना के माध्यम से महिलाओं को बैंक खाते में प्रति माह पंद्रह सौ रुपए की सहायता दी जाती है। लेक लड़की योजना के माध्यम से लड़की के जन्म से लेकर अठारह वर्ष तक की आयु तक एक लाख रुपए की सहायता चरणों में प्रदान की जा रही है। लड़कियों को निःशुल्क उच्च शिक्षा प्रदान की जाती है। राज्य सरकार ने राज्य की एक करोड़ महिलाओं को लखपति दीदी बनाने का निर्णय लिया है।
भांडी असतील, अशा प्रकारची सगळी मदत ही त्यांना देण्याचा आपण निर्णय केला. आणि आज मला अतिशय आनंद आहे की पुन्हा आपलं सरकार आल्यानंतर अत्यंत वेगाने आपण हे काम सुरू केलेलं आहे. आज बांधकाम कामगारांना हे जे कार्ड या ठिकाणी आपण देतोय, मुन्नाजींनी सांगितलंय खरं आहे, हे कार्ड केवळ भांड्यापुरतं मर्यादित नाही आहे, तर या कार्डामुळे आपल्या मुलांना शिक्षणात मदत मिळणार आहे. या कार्डामुळे आपल्या परिवाराला जो काही कधी आजारी झाला तर इलाजामध्ये मदत मिळणार आहे, आपल्या परिवाराला घराकरता त्याच्यात मदत मिळणार आहे. आणि अनेक योजना आहेत, जवळजवळ दहा बारा योजना, म्हणजे त्याच्यामध्ये इन्शुरन्सची योजना आपण तयार केली आहे. सगळे जे आपले बांधकाम कामगार आहेत त्यांना इन्शुरन्स देऊन त्यांना अपघात झाला, दुर्दैवाने कोणी जखमी झाला तर त्याला पैसे मिळणार आहेत, एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याला पैसे मिळणार आहेत.
सामाजिक सुरक्षिततेकरता ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत, ज्याच्याकडे कार्ड असेल त्याला या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मिळणार आहे. एक प्रकारे हे जे कार्ड आहे हे तुमचं कवच आहे की जे कवच तुमच्याकडे असेल तर निश्चितपणे भविष्यामध्ये खूप गोष्टी आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहेत. आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणात हे रजिस्ट्रेशन आपण सुरू केलं आणि मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी आपल्या सर्व नगरसेवकांनी प्रयत्न केला आणि मुन्नाजींच्या माध्यमातून मोठं रजिस्ट्रेशन करून आज कार्ड आपण या ठिकाणी वाटतोय आणि ज्यांना कार्ड मिळणार आहेत त्यांना किट, भांडी सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी त्यांना कुपन मिळेल, त्या माध्यमातून मिळणार आहे. मला असं वाटतं की आपलं जे सरकार आहे मोदीजींच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार हे सातत्याने सामान्य माणसाच्या जीवनात काय परिवर्तन करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आपण करतो. आपल्याला कल्पना आहे, आपण लाडकी बहीण योजना सुरू केली. आज आपण वर्षाला अठरा हजार रुपये, महिन्याला पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये देतो. आता ज्यांचे फॉर्म ऑगस्टच्या शेवटच्या महिन्यात नंतर, ऑगस्टच्या शेवटच्या वीक नंतर भरले गेले आहेत, अशा सगळ्या लोकांना ऑगस्ट आणि सप्टेंबरचे जे पैसे आहेत ते आता आपण या महिन्याच्या शेवटी देऊ. ऑक्टोबरमध्ये पुन्हा ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे देऊ. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये काँग्रेसच्या लोकांनी कितीही प्रयत्न केला तरी लाडकी बहीण योजना आम्ही बंद होऊ देणार नाही, हा देखील माझा तुम्हाला शब्द आहे. आपल्याला माहिती आहे, काँग्रेसचे नेते या योजनेच्या विरुद्ध हायकोर्टमध्ये गेले. हायकोर्टात जाऊन त्यांनी सांगितलं ही योजना म्हणजे पैशाचा अपव्यय आहे. आपण ज्या महिलांकरता योजना सुरू केल्या, मग लाडकी बहीण योजना असेल किंवा लेक लाडकी सारखी योजना असेल की ज्या योजनेमध्ये घरी जर कन्यारत्न तुम्हाला प्राप्त झालं तर ती अठरा वर्षाची होतपर्यंत आपण एक लाख रुपये त्या मुलीला देतो, जन्माला पाच हजार रुपये देतो, पहिल्या वर्गात पाच हजार रुपये देतो, चौथ्या वर्गात सहा हजार रुपये देतो, सातव्या वर्गात सात हजार रुपये दिलो, अकरा.